मांडायला लागले, रामायण आमचं आहे. देव म्हणायला लागले प्रभू रामचंद्राचं आहे, रामचंद्राची त्याच्यामध्ये कथा आहे म्हणून ते आमच्या देवांचं आहे. राक्षस दिले म्हणता आमचा रावण नसतो तर तुमचं कसं काय रामायण कसं घडला असता. माणूस गेलो टोपीवालो माझ्यासारखो, त्यांना सांगले आणि बाबा वाल्मिकी माणूस होतो, त्यांना रामायण लिहिले नसता तर खायचा वाटा घेतला असता. मग त्या तिघांचं भांडण झालं. त्या तिघांनी काय ठरवलं की चला सबका बाबा को महादेव बाबा. सगळे शंकर भगवानाकडे गेले आणि त्याला सांगितलं भगवानाला की हे रामायण तू वाटून दे आम्हाला. तेव्हा ते शंभर कोटी श्लोक त्या शंकराने तिघांमध्ये वाटले. तेहतीस शंभर कोटी मध्ये तेहतीस कोटी तेहतीस कोटी तेहतीस कोटी, उरले किती? एक कोटी. तेहतीस लाख तेहतीस लाख तेहतीस लाख, उरले उरले किती? एक लाख. बरोबर. तेहतीस हजार तेहतीस हजार तेहतीस हजार, उरले किती? एक हजार. बरोबर. ती तीनशे तेहतीस तीनशे तेहतीस तीनशे तेहतीस असं करून शेवटला एक फक्त श्लोक उरला. आता तो एक श्लोक जो उरला म्हणजे नव्याण्णव झाले की एक उरला, लक्षात घ्या. म्हणजे सगळं फोडून तुम्ही घरात जाऊन करा, या करीत राहू तर सकाळ होईल, बरोबर की नाही? तर तो एक श्लोक उरला. त्या एका श्लोकामध्ये अक्षर किती होती? एका श्लोकामध्ये अक्षर चौदा. ह्या शंभर कोटी श्लोकामध्ये प्रत्येक श्लोकात अक्षर चौदा. ती अक्षरं पण वाटली परमेश्वराने. बत्तीस बत्तीस अक्षर होती त्याला. ते प्रत्येकाला दहा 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 किती दिले तिघांना? तीस दिले. उरले किती अक्षर? बोला ना तोंडात बोला. दोन उरले. गणित शिकला ना शाळेत नाही गेला. दोन उरले अक्षर. तेव्हा शंकर भगवानांनी सांगितलं ते दोन अक्षर मी तिघांमध्ये वाटू शकत नाही. मग आता मी तुमका वाटप केले, मग ही दोन अक्षरं माका देऊन टाका. कोणी सांगितलं? शंकराने. तेव्हा त्यांनी सांगितलं ठीक आहे तुका ती दोन अक्षरं घ्या. आणि शौर शंकरांनी ते दोन अक्षरं आपल्याकडे ठेवली. तेव्हा नंतर त्यांनी विचारलं तिघांनी की ती दोन अक्षरं कोणती आहेत? तेव्हा शंकराने सांगितली ती दोन अक्षरं म्हणजे राम. आणि तो राम आमच्या सगळ्यात लक्षात आला गाईला काय? शंकर भगवानाचा आणि विष्णुदेवाचा अतिशय निस्संग प्रेम होतं, लक्षात घ्या. जेव्हा शंकर भगवान पृथ्वीवर आले तेव्हा विष्णू भेटत नव्हते त्यांना. तेव्हा शंकराने जाऊन वरती स्वर्गात जाऊन त्याला विचारलं, बाबा तू भेटत किती घेत नाही माका? तेव्हा विष्णुदेवाने सांगितलं बाबा खाली आलो तर प्रत्येक कणाकणात कणाकणात पिंड तुझी. म्हणजे या पृथ्वीचा राजा कोण आहे माहिती आहे का? शंकर भगवान राजा आहे या पृथ्वीचा. लक्षात घ्या, माहिती नसेल तर बुवा तुम्ही लिहून ठेवा. प्रत्येक कणामध्ये पिंड आहे, मी पाय तरी काय ठेवू, म्हणून मी तुला भेटायला येत नाही. तेव्हा शंकर भगवानाने सांगितलं तू एक काम कर देवा, माका तुझ्याशिवाय भेटल्याशिवाय जमणार नाही. तेव्हा तू ज्या प्राण्यात पाय नाही तसा रूप घेऊन माका भेटा घे.
तेव्हा त्या विष्णुदेवाने त्या सर्पाचं रूप घेतलं. जो गळ्यामध्ये शंकराच्या सर्प बोलतो ना, तो विष्णूचा अवतार आहे, लक्षात घ्या. हे पुराण आहे आपलं बुवा. ह्याचा अभ्यास ह्याचा अभ्यास फक्त मी करतो, बाकी माका तुमचे जोक बी घेऊचे नाही सांगा, थोडे प्रयत्न करतले मगे. हे फक्त मी आता रूपाच्या अभंगापर्यंत, मगे अध्यात्म सांगा गेले तर मग कोणाही थांबायचे नाही. कारण काय माहिती आहे, इथे बसलेली माझ्या दृष्टीने तरी हे सगळे दर्दी लोक यांना अध्यात्म ऐकण्याची आवड आहे. आता एवढ्या सांगले ना तर बुवा बंद करू, बरं की नाही? चला पुढे जाऊया, रूपाचा अभंग घेऊया आणि गजरामधून तुमचं मी मनोरंजन करीन. आ आ आ आ सारे म पद म पदनी धनी सा ग रे सा रे नि सा धनी पद म पद म रे ग सा रे नि सा. आ आ रूप पाहता लोचनी सुख झाले हो सजणी तो हा विठ्ठल बरवा. रूप पाहता लोचनी सुख झाले हो सजणी तो हा विठ्ठल बरवा. आ रूप पाहता लोचनी सुख झाले हो सजणी तो हा विठ्ठल बरवा. रूप पाहता लोचनी सुख झाले हो सजणी तो हा विठ्ठल बरवा. तो हा विठ्ठल बरवा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा. तो हा विठ्ठल बरवा बरवा. आ बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी जोडी. आ आ बहुत जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, हा विठ्ठल बरवा बरवा. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, आगर. आ निज निज निजा धनी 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 पद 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 मप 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 निज निज निजा धनी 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 पद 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 मप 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 धनी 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 सा मप धनी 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 सा मप धनी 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 मप धनी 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 सा सा मप धनी धनी सा सा मप धनी धनी मप धनी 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 सा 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 मप धनी धनी सा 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 मप धनी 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 सा. आ आत्मज्ञान बिंबले हृदयी, आत्मज्ञान बिंबले हृदयी हो. आई सागर ग निसा आई गर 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 सा आई लागली ते आस मजला गोडी अभंगाची, लागली ते आस मजला गोडी अभंगाची. कृपा द्या पांडुरंग पांडुरंग हरी. लावण्याचा गाभा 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 लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा, लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा, विठेवरी उभा. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, बाबा रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा सर्व बरवा सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, बापर कुमादेवीवर, बापर कुमादेवीवर. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा. गोपाल. आ आ ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवोनिया ठेवोनिया सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवोनिया सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवोनिया सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवोनिया ठेवोनिया. तुळशी हार गळा काशी पीतांबर आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. आवाज आमकर कुंडले करपती कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित. आ तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने. देवोनिया देवोनिया देवोनिया.